हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तर पाहू शकता इथे मी कढई ठेवली गॅसवर. कढई आपली छान गरम झालेली आहे. तर त्याच्यामध्ये मी एक दीड पळी दीड चमचा तूप टाकून घेते. तूप आपले छान गरम झालं ना, त्याच्यानंतर आपल्याला ड्रायफ्रूट टाकायचे, काजू आणि बदाम ह्याचे तुकडे केलेत मी, ते ह्याच्यात टाकून घ्यायचेत आपल्याला. आणि छान तुपावर चांगले परतून घ्यायचेत बघा. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा व्हिडिओ हा कुठून पाहताय मला कमेंट करून नक्की सांगा. तर पाहू शकता आपले ड्रायफ्रूट छान तुपामध्ये परतले, तर आपण हे काढून घेऊया आता. त्याचबरोबर मी इथे शेवया घेतलेल्या आहेत, बारीक शेवया आहेत त्या, त्या पण आपल्याला तुपावर छान भाजून घ्यायच्यात बघा. त्या पहिल्याच भाजलेल्या होत्या, पाकिटमध्येच भाजलेल्या असतात, पण आपण तुपावर जरा थोड्याशा भाजल्या नाही मग छान लागतात आणखीन. पाहू शकता छान भाजल्यात बघा. तर ह्या पण आता आपण काढून घ्यायच्यात एका ताटात. सॉरी, काढून नाही घ्यायच्या आपल्याला. ह्याच्यावर मी इथे एक लिटर दूध घेतलेलं, ते दूध ह्याच्यामध्ये आपल्याला ओतायचं आहे. इथे मी खीर बनवते शेवयाची, तर ही छान आपल्याला एकदा हलवून घ्यायचे बघा दूध टाकल्याच्या नंतर. पाहू शकता मैत्रिणींनो, आपल्या खिरीला छान उकळी आलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी एक वाटी साखर टाकते. एक वाटीला थोडी कमी आहे, तुम्हाला गोड जसं लागेल तसं तुम्ही टाकू शकता. आणि परत एकदा आपल्याला हे छान हलवून घ्यायचे बघा. त्याचबरोबर मी इथे ड्रायफ्रूट घेतले होते ते छान तळून, ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया.
आणि हे पण एकदा आपल्याला परत एकदा हलवून घ्यायचे. त्याच्यानंतर मी वेलची पावडर घेतलेली ती ह्याच्यात टाकून घ्यायची आपल्याला. आणि हे परत एकदा छान हलवून घ्यायचे बघा. त्याच्यानंतर मी एक चमचा तूप टाकून घेते. तूप आपण पहिलं पण टाकलं होतं भाजताना शेवया, तर आता वरतून थोडंसं टाकले मी एक चमचा. आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे बघा. मैत्रिणींनो, गुढीपाडव्यानिमित्त तुम्ही काय बनवले आज गोडधोड कमेंट करून नक्की मला सांगा. पाहू शकता आपली खीर आता होत आलेली आहे. पाहू शकता मैत्रिणी, खीर आपली छान झालेली आहे. कोणाला कोणाला आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय. आणि परत एकदा गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.